नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज कांदा बाजारपेठेमध्ये कांद्याला काय बाजारभाव भेटला त्याचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. खेड चाकण आवक होती दोनशे क्विंटलची, किमान दर भेटला दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर होता दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुणे आवक होती एकवीस हजार बावीस क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार पाचशे रुपये, कमाल दर होता दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती पुणे मोशी आवक होती सहाशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला पाचशे रुपये, कमाल दर होता दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती कल्याण आवक होती पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता तीन हजार शंभर रुपये. बाजार समिती अकोले आवक होती दोन हजार चारशे बारा क्विंटलची, किमान दर भेटला तीनशे रुपये, कमाल दर होता दोन हजार सहाशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार दोनशे एकसष्ट रुपये. अशा प्रकारे आज महाराष्ट्रामध्ये कांद्याला कांदा बाजारभाव भेटला. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.